मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा पीएम किसान योजनाचा बघा 21 हप्ता आणि नमो शेतकरी योजनाचा 8वा हप्ता सोबतच येणार आहे. मित्रांनो बघा आता पीएम किसान योजनाचा 21 हप्ता दिवाळीपूर्वीच येणार होता, परंतु ते लांबवण्यावरती गेलेला असून आता त्यासोबतच बघा नमो शेतकरी योजनाचा हप्ता देखील बघा काही कारणानिमित्त असंख्याने अपडेट या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. नेमके त्यामागचे सत्य काय आहे आणि खरंच बघा नेमके हप्ता कधीपर्यंत येणार आहे यांची विस्तार रिपोर्ट आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचा आहे. चला तर मग महत्त्वाची अशी या व्हिडिओची आपण सुरुवात करूया. तुम्हाला माहितीच असेल की बघा अनेकदा पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना हप्ता एकाच दिवशी बँक खात्यावरती आलेला आहे आणि तो आता सोबतच येणार असल्याची अपडेटसुद्धा समोर येत आहे. पण आपण जर पाहिलं तर बघा पीएम किसान योजनांचा 21 हप्ता महाराष्ट्रात बघा वगळात पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या 3 ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने बघा 26 सप्टेंबर 2025 रोजी हे हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा आता कोणकोणत्या राज्यात हे हप्ता म्हणजे की पीएम किसान सन्मान निधी 21वा हप्ता बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे वितरित करण्यात आलेला आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्रामध्ये सोडून पंजाब, हिमाचल प्रदेश बघा पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या 3 ठिकाणी बघा केंद्र शासनाकडून हे हप्ता त्यांच्या बँक अकाउंटवर मिळाला आहे. आता फक्त महाराष्ट्रातच राहिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा शासनाने काय कारण सांगितलेलं आहे बघा शासनाने आता असं कारण दिलेलं आहे की बघा पीएम किसान योजनांचा 21 हप्ता येथे देण्याचं गरजेचं होतं. तेथील शेतकऱ्यांना त्यांची गरज होती. शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात पावसाचे नुकसान झालं होतं, त्या कारणामुळे मदतीची आवश्यकता असल्याचे कारणामुळे 3 राज्यात आम्ही मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आपल्या माहितीच आहे की बघा महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळला होता, महाराष्ट्रातील देखील मदतीची गरज होती, पण महाराष्ट्रामध्ये अद्यापही देखील पीएम किसान योजनांचा 21 हप्ता जमा करण्यात बघा आलेला नाही आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरपूर सारं नुकसान झालं तरीसुद्धा केंद्र सरकारने अजूनसुद्धा पैसे जमा करण्यात आलेले नाही. पण आता शेतकऱ्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. कारण की बघा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांमधून मागणी होत होत्या की बघा आता बाबा शासनाच्या लक्षामध्ये शासनाने महाराष्ट्राची पाहणी करण्यात यावी व तसे बघा अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये पाठीमागे बघा असत अमित शहा यांनी महाराष्ट्राचे नुकसानीची पाहणी केली असली तर त्यांच्या लक्षात आले की महाराष्ट्रामध्ये देखील मोठे प्रमाणात पावसाचे बघा धुमकेशू घोसळले आहे, म्हणजे मोठे प्रमाणात नुकसान झालेले आहे. मोठ्या प्रमाणात पावसाने शेताच्या नुकसान केले आहे, शेतकऱ्याच्या मदतीची गरज आहे. त्यांची ही गोष्ट लक्षात येताच त्यांनी राज्य सरकारच्या वतीने राज्यातील शेतकऱ्यांना 31,000 कोटी रुपयाची नुकसान भरपाई एवढी निधी मंजूर केलेली आहे. हे जर असलं तर देखील शेतकऱ्यांमधील उत्सुकता ही लागून होती. जसे बघा जसेप्रमाणे पीएम किसान योजनेचा 21वा हप्ता पंजाब, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेश या ठिकाणी वितरित केला गेला, तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये देखील वितरित करावा आणि आणखीन थोडासा दिलासा शेतकऱ्याला द्यावा अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा महाराष्ट्रामध्ये आता पाऊससुद्धा पडत आहे, कारण बघा शेतकऱ्याचे कापूससुद्धा वेचायला आलेला आहे, कापूससुद्धा भिजत आहे, त्यामुळे शेतकरी आता भरपूर चिंतित आहे. त्यामुळे आता बघा या मागणी केंद्र सरकारच्या लक्षात येताच त्यांनी निधी मंजूर केली. परंतु बघा महाराष्ट्रामध्ये हप्ता वितरित न करता त्यांनी जम्मू काश्मीर या ठिकाणी हप्ता वितरित केला आहे. आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा वाट पाहावी लागणार असल्याचे दिसून येत आहे होते. आता त्यानंतर बघा केंद्र शासनाच्या वतीने या योजनामध्ये कोटर पडताळणी सुरू केली आणि या योजनातून एक झटक्यामध्ये 31 लाख शेतकऱ्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सुद्धा पात्र केलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही आत्ताची तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. त्यांनी बघा 31 लाख शेतकऱ्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सुद्धा आता पात्र केले आहे. बघा खास अर्थात सर्व शेतकरी बांधवांची 2 हप्त्याची प्रतीक्षा आता संपत आहे. तर या ठिकाणी आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 2 हप्त्याचे पैसे वाटप करण्यास सुरुवात होणार आहे आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप करायला सुरुवात होणार आहे आणि परवा कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या गावामध्ये पैसे वाटपायला सुरुवात होणार आहे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा त्यामुळे तुम्ही खरोखरच नमो शेतकरी योजनाचा लाभार्थी असेल व तसे बघा पीएम किसान योजनाचे लाभार्थी असेल तर तुमच्यासाठी ही ठीक भरपूर दिवसाची प्रतीक्षासुद्धा आता संपलेली आहे, कारण तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होत आहे. जर शेतकरी बांधवाची दिवाळी गोड झाली नसली तरीसुद्धा या ठिकाणी शेतकरी बांधवाच्या खात्यामध्ये आजपासून पैसे वाटायला सुरुवातसुद्धा करण्यात आलेली आहे. कारण की बघा भरपूर शेतकरी बांधव बघा शेतकरी मित्रांनो आशा लावून होते की त्यांना पैसे बघा दिवाळीपूर्वीच मिळणार होते, पण शेतकऱ्याला बघा दिवाळीपूर्वी पैसे मिळाले नाही, त्यामुळे शेतकरी नाराज झाले होते. त्यांच्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दिवाळीच्या मध्ये या ठिकाणी 2 हप्त्याचे पैसे वाटप झाले नव्हते. म्हणजेच की बघा शेतकरी बांधवांनो दिवाळीच्या अगोदर आणि दिवाळीमध्ये दुसऱ्या सरकारी योजनांचे पैसे जमा करण्याची सुरुवात करण्यात आलेली होती. त्यामुळे दिवाळीच्या वेळेस या ठिकाणी नमो शेतकरी योजनाचा हप्ता व तसे बघा पीएम किसान योजनाचा हप्ता वाटप करण्यात आलेला नव्हता. परंतु शेतकरी बांधवांनो आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात डायरेक्ट बघा दोन्ही योजनांची मिळून 4000 रुपये पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे आजपासून वाटप करण्यास सुरुवातसुद्धा करण्यात आलेली आहे. खऱ्या अर्थात राज्यातील सरासरी 2 कोटी 26 लाख शेतकरी बांधवांची या ठिकाणी भरपूर दिवसाची आता दोन्ही हप्त्याची प्रतीक्षा आता या ठिकाणी संपलेली आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यात आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सरासरी 7 हप्ते जमा झालेले आहेत. म्हणजेच की बघा पात्र शेतकऱ्याच्या खात्यात 7 हप्त्याच्या माध्यमातून आतापर्यंत 14,000 रुपये जमा झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत 20 हप्तेसुद्धा जमा झालेले आहेत. म्हणजेच की बघा 20 हप्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला 40,000 रुपयेसुद्धा जमा करण्यात या ठिकाणी झालेले आहेत. शेतकरी बांधवांनो, राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी शेतकरी बांधवांना जे काही बघा अत्यंत पावसामुळे नुकसान होत असते, नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होत असते, तर अशा प्रकारे नुकसानाचे झालेले असते. त्यामुळे शेतकरी बांधवांना कुठेतरी दिलासा मिळावा, शेतकरी बांधवांना कुठेतरी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मदत मिळावी यासाठी हे दोन्ही योजना सुरू करण्यात आलेले आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, परंतु शेतकरी बांधवांना या दोन योजनांमध्ये गरजू शेतकरी बांधवांना अर्ज केले नव्हते, परंतु या ठिकाणी जे काही चालक माणसं होते, जे चालक शेतकरी बांधव होते, तर त्याने काय केले की बघा नकली बनावट कागदपत्र तयार केले, या ठिकाणी अर्ज केले आणि या योजनाचा सर्वप्रथम स्वरूपामध्ये लाभ घेत आहेत. परंतु बघा शेतकरी बांधवांना या ठिकाणी काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण या सर्व ठिकाणी सर्व शेतकरी बांधवांची प्रतीक्षा आता संपणार आहे. कारण की सरकारच्या माध्यमातून या ठीक बघा काही ठिकाणी काही पात्रतासुद्धा लावण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ज्याप्रमाणे बघा लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून eKYCची अट लावण्यात आलेली आहे, त्याचप्रमाणे आता नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी सुद्धा पीएम किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी सुद्धा राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून सुद्धा या ठिकाणी काही महत्त्वाचे पात्रता सुद्धा लावण्यात आलेले आहे. जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील, जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये नियमामध्ये बसत असतील त्यांनाच खात्यामध्ये पैसे वाटप होणार आहे. परंतु जे जे शेतकरी बांधव पात्रतामध्ये आणि नियमामध्ये अटीमध्ये बसत नसतील तर अशा शेतकरी बांधवांना पैसे येणार नाहीत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत अगदी बघा. आता शेतकरी मित्रांनो बघा तुम्हाला पैसे वाटप होणार नाही तर बघा शेतकरी बांधवांना या ठिकाणी जिल्ह्याची आणि बँकेची यादीसुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेली आहे की बघा आता 36 जिल्हे आहे आणि 36 जिल्ह्यामध्ये सरासरी बघा 52 लाख शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनांचे लाभार्थी आहेत आणि पीएम किसान योजनांचे लाभार्थीसुद्धा 52 लाख आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आता बघा या माध्यमातून प्रत्येक वर्षाला शेतकऱ्याला बघा 6,000 रुपये मिळत असतात. बघा पीएम किसान योजनांचे 6,000 रुपये मिळतात व तसेच नमो शेतकरी योजनांचे 6,000 रुपये मिळतात आणि बघा दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आता 12,000 रुपये मिळत असतात. आता बघा शेतकरी बांधवांनो, जे जे शेतकरी बांधव खरोखरच नमो शेतकरी योजनांचे लाभार्थी आहे व तसेच पीएम किसान योजनांचे लाभार्थी आहे तर त्या यापुढे काळजी करण्याची अजिबात गरज नाही. त्यांच्या खात्यामध्ये खटाखट पैसे जमा वाटप करण्याचा आदेश आता राज्य सरकारकडून व केंद्र सरकारकडून देण्यात आलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता कोणत्याही शेतकरी बांधवाची काळजीसुद्धा करण्याची अजिबात गरज नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून बघा या ठिकाणी महत्त्वाची बैठक पार पडल्या होत्या.
केंद्राची कॅबिनेट बैठक पार पडली आणि आपल्या राज्याचे या ठिकाणी मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडली होती. म्हणजेच की बघा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे कृषीमंत्री या ठिकाणी दत्तात्रय मामा भरणे, त्याचप्रमाणे केंद्र सरकारचे भारताने पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि भारताचे कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान तर यांच्या माध्यमातून या ठिकाणी कॅबिनेट बैठक आणि मंत्रिमंडळाची बैठकसुद्धा पार पडलेली आहे. आता कॅबिनेट बैठकीच्या माध्यमातून पीएम किसानचा 21वा हप्ता सोडा आणि या ठिकाणी बघा शेतकरी मित्रांनो, आता मंत्रिमंडळ बैठकीत माध्यमातून नमो शेतकरी योजनांचा 8वा हप्ता म्हणजेच बघा शेतकरी बांधवांना या ठिकाणी दोन्ही मंत्रिमंडळाच्या बैठकीमधून म्हणजेच बघा दोन्ही हप्त्याचे एकूण 4000 रुपये या ठिकाणी वाटपसुद्धा होतच आहे. यापुढे कोणत्याही शेतकरी बांधवांना काळजी करण्याची अजिबात गरज नाही, कारण की शेतकरी मित्रांनो बघा आजपासून सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता पैसे जमा व्हायला लागलेले आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजूनसुद्धा पैसे जमा झाले नसेल तर काळजी करू नका. आता बघा आपल्या या 3 दिवसात तुमच्या बँक अकाउंटवर डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला अजिबात काळजी करण्याची गरज नाही, कारण की बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अशाच इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.